खूप सुंदर असा कलावंत आहे आणि खरं तर म्हणजे ह्या यात्रेसाठी स्पेशल दाढी केलेली आहे. काय स्पेशल दाढी म्हणजे खूप नटायची इच्छा होती. माझं बघून बघून त्याला मी हे झालं, काय म्हणते त्याला, काय म्हणते त्याला, इसाळ आला, इसाळ. मग इसाळ आल्यामुळं त्यांनी बराबर फ्रेंच कट केला. त्याच्या झूम करा माने, तुम्ही कॅमेरा चांगला वर्क करा, नुसता बसू नका. म्हणून असा आमचा खूप चांगला शिष्य आहे आणि त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. आणि माझ्यासाठी त्यांनी लातूरवरनं घड्याळ आणलेलं आहे. घड्याळ म्हणजे माझ्या घड्याळाची काच फुटली होती आणि त्याच्यामुळे मी एक दोन दिवस घड्याळ घातलं नाही. पण त्याच्या मनाला काय आलं कुणास ठाऊक, पण त्यांनी त्याच्या मित्राला म्हणजे आमच्या कांबळे साहेबांना सांगितलं की काय बी होऊ दे, किती बी खर्च होऊ दे, बरं घड्याळ घेऊन ये. म्हणजे एवढं निस्वार्थी प्रेम असणारा माणूस, घड्याळ आणलं म्हणून नाही, पण राईट टायमाला काय द्यायचंय ते त्याला 100% कळालं, म्हणून मी त्याला 100% मानतो. हा चला, आमचे दुसरे शिष्य म्हणजे आज त्यांना वर्ष पूर्ण झालेले आहेत. वर्ष पूर्ण झाले ह्याकरता कारण गेल्याच आखाडा महिन्यामध्ये असणाऱ्या काळोखे साहेबांनी आमच्या पदरात एक काळोखं टाकलं. ध्यानात घ्या, इथं या पुढं पुढं. आणि आज त्यांना वर्ष झालं, बरोबर आहे का? हा, तिकडं बघा, माझ्याकडे टेन्शन, मला लगेच टेन्शन येत आहे. म्हणून किरण काळोखे हा एक खूप चांगला तयारीचा मुलगा आहे आणि आचरण करण्यापेक्षा म्हणजे आचरण करण्यासारखा पोरगा आहे आणि सुंदर असा कलावंत बनल आणि आई लखाबाईच्या नावाचा झेंडा महाराष्ट्रामध्ये घुमायला लावण, फडकायला लावण अशी अपेक्षा आहे. मग अशी कोरडं असं खेळण्यात आहे दुपारी आणि ती पहिल्यांदाच खेळण्यात आणि एवढं भारी खेळण्यात, त्याच्यामुळे टाळा वाजवा सगळी दुपारी, म्हणजे पहिल्यांदाच खेळाय. एवढं रागाने बघायची काय गरज आहे? मी काय सवत फिवत आहे का तुझी? हा? म्हणून सुंदर असा कलावंत मठ पिंपरी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणातून आपल्या सेवेसाठी आलेला आहे. आणि आमचा तोंड दाखवा मला फक्त. नवीनच गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये माझ्याकडं शिक्षण घेण्यासाठी म्हणजे बरेच आता कसं होतं, पोतराज पंथ जिवंत राहण्यासाठी, चांगल्या कलावंत बनवण्यासाठी जणू काय anna nanaware ठेकाच घेतला आहे बरं का. पण पोतराजपणाला आणि पोतराज पंथाला जीवन समर्पित करायचं आणि आई लखाबाईचा डंका हा महाराष्ट्रामध्ये वाजवायचा आहे, एवढंच लक्ष आहे माझं, बाकी काय सुद्धा नाही.
क्या बात है, वा.
कुठल्याही पोराकडनं कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही.
त्यांचं घरातल्यासारखं संगोपन होत असतं. थोडा कठोर आहे, पण 100% तुम्हाला सांगतो, पुढल्या पिढीला Anna Nanawareचा एखादा शिष्य असा कलावंत बनवीन की मूर्ती गेली तरी चालेल, पण पाठीमागे कीर्ती उरली पाहिजे, असा कलावंत बनवायची इच्छा आहे. मग त्याचं कुणाचं नशीब आहे काय सांगता येत नाही, पण माझा प्रयत्न तर 100% मास्तर चालूच आहेत. म्हणून माझ्याबरोबर महाराष्ट्रामध्ये लखाबाईचं मदान ग या गीतानं धुमाकूळ घातला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये बाळ पोतराज हा फक्त लखाबाईचा गाडीवान म्हणून पोचला. असा बाळ कलावंत आमचा यशराज सरवदे. म्हणजे तुम्हाला माहित नाही, ती दिसायला लहान आहे पण कीर्ती लय महान आहे. जी शेजारी राहते त्यांना माहित आहे. म्हणजे मी असो, माझ्या लेकी असू द्या किंवा आमच्या घरातली माणसं असू द्या, ती माहित आहे नमुना कसा आहे, पण खतरनाक आहे. मुद्दा महत्वाचा एक आहे की बाळपोतराज जे असतात ती थोडीशी खोडसर असतात, थोडीशी तापट असतात आणि थोडीशी लापट असतात आमच्या राजावणी. पण काय का असाना, पण सुंदर असा कलावंत लिंबू लिंबू बांधला या हिरव्या खणात. आणि माझ्याबरोबर परत एकदा आताचं गाणं नवीनच रिलीज झालं, खेळ मोडू नको ग, या गीतामध्ये सुद्धा सुंदर असं काम केलं आणि महाराष्ट्राला एक बाळ कलावंत सुंदर असा लाभला.
नाव त्यांचं माझ्या ओठी ग, नाव माझ्या ओठी ग. जीव वाळीला लखन गुरुसाठी, जीव वाळीला लखन गुरुसाठी ग, जीव वाळीला माझ्या गुरुसाठी.